ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकीकडे जिल्हा परिषद निवडणुकांचं वातावरण तापलेलं असतानाच आता शरदचंद्र पवार गटात एक आल्हाददायक बातमी येते आणि ती म्हणजे आता सांगली जिल्ह्याच्या राजकारणात मोठा बदल होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी विलिनीकरण होणार आहे. जिल्हा परिषद निवडणुका झाल्यानंतर लगेचच माजी मंत्री तथा सध्याचे आमदार जयंतरावजी पाटील हे सत्तेत जाणार आहेत आणि त्यांना सहकार मंत्रीपद मिळलं जाणार आहे. सोबतच सांगलीचं पालकमंत्रीपदाची माळ देखील जयंत पाटलांच्या गळ्यात घातली जाणार आहे, अशी बातमी सध्या सांगली जिल्ह्यात जोर धरते. एकूणच राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असणारे जयंत पाटील सगळ्या परिस्थितीतून जात आता पालकमंत्रीपदी सांगलीच्या विराजमान होणार आहेत, अशी बातमी समजतीये. काय वाटतंय दर्शक हो, आपलं याच्यावरती मत जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी.